एकीकडे द्राक्षांचे पैसे न देता द्राक्ष माल घेऊन पलायन करण्याच्या घटना घडत असताना आता दुसरीकडे चोरट्यांनी द्राक्ष बागेकडे मोर्चा वळवत चक्क सत्तर ते ऐंशी क्विंटल द्राक्षांची चोरी केल्याची घटना निफाड तालुक्यातील सारोळे खुर्द येथे घडली आहे. राहुल वामनराव भोसले व जितेंद्र अशोकराव भोसले या दोन द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागेतून चोरट्यांनी अंदाजे सत्तर ते ऐंशी क्विंटल द्राक्ष चोरून नेल्याने द्राक्ष उत्पादकाला साडेचार ते पाच लाख रुपयांचा आर्थिक फटका बसला आहे. या द्राक्ष चोरट्यांचा पोलिसांनी शोध घेत कठोर कारवाई करण्याची मागणी द्राक्ष उत्पादक शेतकरी करत आहे.
माझा आरक्याचा दीड एकराचा प्लॉट होता. शुक्रवारी संध्याकाळी अज्ञात चोरट्यांना जवळजवळ साठ ते सत्तर क्विंटल माल चोरून नेला आणि त्याचा सरासरी बाजारभाव किलोला साठ ते पंच्याहत्तर रुपये होता. त्याच्यावर काहीच काहीतरी पोलिसांनी ॲक्शन घेतला पाहिजेत.
किती रुपये झाले असते याचे एकूण?
त्याचे सरासरी जवळजवळ दोन अडीच लाख रुपये झाले असते.
हां, मग ते चोरी गेले का?
हो ना, हो ना.
माझे बंधू जितेंद्र अशोकराव भोसले यांचा दोन एकराचा I S S एनचा प्लॉट आहे. त्यांचा अज्ञात व्यक्तींनी मंगळवारी रात्री अ, द्राक्षे चोरून नेलेले आहे. त्यांनी त्यांनी जवळजवळ वीस ते पंचवीस क्विंटल द्राक्षे चोरून नेलेले आहे. त्याचा आजच्या बाजारभावाप्रमाणे सत्तर रुपयाने सात्रिक एकवीस दोन ते अडीच लाखाचं नुकसान केलेलं आहे. म्हणजे चोरी चोरी केलेली आहे त्यांनी. त्यामुळे पोलिसांनी याच्यावर लक्ष द्यावे.